कोल्हापूर या शाळेत शिकत आहोत. आम्ही हा एक प्रकल्प केला आहे, त्याचे नाव आहे अन्न नासाडी समस्या व उपाय. आजच्या जगात शेतकऱ्याला हवामानातील बदल, साठवणुकीचा अभाव यामुळे खूप तोटा सहन करावा लागतो. तर दुसऱ्या दुसरीकडे शहरात आणि समृद्ध समाजामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर अन्न नासाडी होत आहे. तसेच हॉटेल्स, लग्न समारंभ या ठिकाणी तर टनच्या टन अन्न कचरा तयार होतो. हाच जर अन्न कचरा यो योग्य पद्धतीने गरजूंपर्यंत पोचवला तर त्यांचे पोट भरू शकेल. नेक्स्ट. आमच्या प्रकल्पाचे उद्देश. एक, समाजामध्ये अन्नाशी संबंधित समस्या, उदाहरणार्थ अन्न टंचाई, पोषणाची कमतरता, अन्न वाया जाणे इत्यादी समस्या समजून घेणे. दोन, अन्न वाया जाण्याची कारणे शोधणे आणि त्यावर उपाययोजना सुचवणे. तीन, सर्वांना पुरे पुरेसा, सुरक्षित व पौष्टिक आहार मिळावा यासाठी जनजागृती निर्माण करणे. चार, अन्न व्यवस्थापनाबाबत समाजात जबाबदारीची भावना निर्माण करणे. पाच, पोषणयुक्त अन्नाचे महत्त्व पटवून देणे. सहा, अन्न समस्यांबाबत शासन व स्वयंसेवी संस्थांचा अभ्यास करणे. समस्या निवडीची कारणे. एक, आजच्या जगात अन्नाच्या संबंधित अनेक समस्या दिसतात. अजूनही खूप लोकांना पोटभर अन्न मिळत नाही, तर दुसरीकडे खूप प्रमाणात अन्न वाया जाते. ही एक गंभीर समस्या आहे, म्हणून या प्रकल्पाची निवड करण्यात आली. दोन, पोट भरू शकते, पण लोकांमध्ये अन्नाबाबत जबाबदारीची भावना निर्माण करणे गरजेचे आहे. त्यामुळे ही समस्या वाढत आहे. शहरी भागातही अन्नाचा अपव्यय खूप प्रमाणात होतो. लग्न समारंभ किंवा हॉटेल्समध्ये मोठ्या प्रमाणावर अन्न वाया जाते. जर हे अन्न योग्य पद्धतीने वापरले गेले तर अनेक गरजूंचे पोट भरते. हा प्रकल्प का निवडला? अन्न ही प्रत्येक माणसाची मूलभूत गरज आहे, पण अजूनही अनेक लोकांना पुरेसे अन्न मिळत नाही आणि दुसरीकडे मोठ्या प्रमाणावर अन्न वाया जाते. ही मोठी समस्या असल्यामुळे मला हा विषय निवडावा वाटला. आपल्या देशात कुपोषण, दुष्काळ, शेतकऱ्यांच्या समस्या आणि अन्नाचा अपव्यय या गोष्टी दिसतात. या समस्यांचा अभ्यास करून त्यावर उपाय व उपाय शोधणे आवश्यक आहे. विद्यार्थी म्हणून आम्ही अन्नाची खरी किंमत जाणून घ्यावी. समस्येची व्याप्ती. एक, अन्न टंचाई, कुपोषण, अन्न वाया जाणे या समस्या समजून घेण्यासाठी शंभर कुटुंबे, वीस हॉटेल मालक आणि काही मंगल कार्यालये सोबतच शेतकऱ्यांची मुलाखत घेतली व त्यावरून निष्कर्ष गोळा केले. दोन, ग्रामीण व शहरी भागातील अन्न समस्यांचा अभ्यास करता आमच्या उत्तूर गावात तसेच आजूबाजूचे खेडेही विचारात घेतले आहे. तीन, सर्वच कुटुंबांची मुलाखत घेता आली नाही किंवा सर्वच हॉटेल, मंगल कार्यालये यांची मुलाखत घेता आली नाही. समस्येची मर्यादा. एक, केवळ अन्नाशी संबंधित समस्या व उपाय यांचा विचार केला आहे, बाकी विषयांचा समावेश नाही. दोन, या प्रकल्पातील निष्कर्ष व उपाययोजना केवळ शैक्षणिक उद्देशाने मांडले आहे. तीन, समस्यांचे सर्वंकष निराकरण करण्यासाठी शासन व स्वयंसेवी संस्थांचा सखोल अभ्यास आवश्यक आहे, जो इथे शक्य नाही. नेक्स्ट.
प्रश्नावल्यांचा अभ्यास. हॉटेल चालकांची घेतलेल्या मुलाखतीवरून निष्कर्ष. यामध्ये आम्ही हॉटेल मालकांसाठी जी मुलाखत घेतली त्यावर आम्ही निष्कर्ष निर्माण केले. एक, रोज बनवलेले अन्न ग्राहकांना पुरता असे म्हणणारे हॉटेल मालक पंधरा आहेत, तर रोज बनवलेले अन्न ग्राहकांना कमी पडत आहे असे म्हणणारे हॉटेल मालक तीनच आहेत. तसंच रोज बनवलेले अन्न उरतं असे म्हणणारे हॉटेल मालक फक्त दोनच आहेत. नेक्स्ट. शिल्लक अन्न इतरांना देणारे हॉटेल सोळा आहेत, तर अन्न बनवण्याची जागा स्वच्छ असणारे हॉटेल्स पंधरा आहेत. उरलेले जेवण टाकून देणारे हॉटेल्स पाच आहेत. उरलेले जेवण जनावरांना देणारे हॉटेल्स चार आहेत, तर उरलेले उरलेले जेवण गरजूंना देणारे हॉटेल फक्त एकच आहे. नेक्स्ट. आम्ही घेतलेल्या मुलाखतीवरून जे हॉटेल मालकांनी काही भेसळ पदार्थांची नावं सुचवली आहेत ते खालीलप्रमाणे: दूध, दही, पनीर, खाद्यतेल, सॉस, चीज, प्रीमिक्स इत्यादी. आम्ही निरीक्षणाच्या वेळी पाहिले की आमच्या शाळेत साडेसहाशे विद्यार्थी आहेत. ते दुपारचा जे डबा जेवताना एकत्र एका हॉलमध्ये बसून जेवतात व प्रत्येक विद्यार्थी थोडे तरी अन्न सांडतो. याचे जर एकत्र करून वजन केले तर दोन ते तीन किलो होते. तर आपल्या भारताची आपल्या भारताची लोकसंख्या एकशे पंचेचाळीस कोटीच्या वर आहे. त्यांचा एकूण कचरा किती निर्माण होईल? दोन दोन कार्यक्रमात बुफे किंवा आग्रह करून वाढल्याने अन्न नासाडी होते. कार्यक्रमात किंवा बुफेमध्ये अनेक लोकांना आग्रह करून वाढले जाते व ते अन्न जास्त झाल्याने लोक तसेच ताटात ठेवतात. तीन, चांगली चव लागत नाही म्हणून लोक ताटात अन्न शिल्लक ठेवतात. आम्ही निरीक्षणाच्या वेळी हॉटेल सासला भेट दिली होती. त्यामध्ये आमच्या निदर्शनास आले आहे की चांगली चव लागत नाही म्हणून लोक असेच अन्न ताटात ठेवतात, त्यामुळे अन्न नासाडी खूप होते. निष्कर्ष: सत्तर टक्के कुटुंबांमध्ये रोज बनवलेले अन्न घरातील सर्वांना पुरतं, तर शून्य टक्के कुटुंब रोज बनवलेले अन्न घरातील सर्वांना कमी पडतं. पंच्याहत्तर टक्के कुटुंबांच्या रोजच्या अन्नामध्ये पंचपक्वान्न असते. नेक्स्ट. पंधरा टक्के कुटुंबातील लोक जेवढे अन्न लागणार तेवढेच ताटात घेत घेत नाही, तर तेवीस टक्के कुटुंब गरजूंना अन्न देतात. अन्न नासाडीचे शेकडा प्रमाण: लागणार तेवढेच अन्न शिजवणारे कुटुंबे एकोणनव्वद टक्के. लागणार तेवढेच अन्न ताटात घेणाऱ्या लोकांचे कुटुंब पंच्याऐंशी टक्के आहे. उरलेले अन्न गरजूंना देणारे कुटुंबे. उरलेले अन्न गरजूंना न देणाऱ्या कुटुंबांची संख्या तेवीस टक्के आहे, तर उरलेले अन्न गरजूंना देणाऱ्या कुटुंबांची संख्या सत्याहत्तर टक्के आहे. आमच्या प्रकल्पाच्या उपाययोजना. एक, अन्न वाया जाणे थांबवणे. अन्न ही देवाची देणगी आहे, त्यामुळे जितके हवे तितकेच ताटात घ्यावे. लग्न समारंभ, हॉटेल्स या ठिकाणी उरलेले अन्न गरजूंपर्यंत पोहोचवता येईल. असे केल्यास अनेक लोक उपाशी राहणार नाही. दोन, जागरूकता निर्माण करणे. शाळा, महाविद्यालये, समाजात अन्नाचे महत्त्व पटवून देण्यासाठी जनजागृती करावी. मुलांना आणि तरुणांना अन्नाची खरी किंमत सांगावी. त्यामुळे अन्न वाया जाण्याचे प्रमाण कमी होऊ शकते.
तीन, शासन व स्वयंसेवी संस्थांचा सहभाग. अन्न बँक, अन्नदाता कार्यक्रम, अन्न वितरण योजना या अधिक राबवता येतील. शासन व सामाजिक संस्था एकत्र आल्यास सम अन्न समस्या मोठ्या प्रमाणावर कमी करता येईल. अभ्यासाच्या पद्धती. यावरून मुलाखत पद्धती. काही शेतकरी, गृहिणी व विद्यार्थी तसेच कुटुंबांच्या आम्ही मुलाखती घेतल्या, त्यावरून आम्ही निष्कर्षही काढले. दोन, निरीक्षण पद्धती. घर, शाळा आणि लग्न समारंभ या ठिकाणी आम्ही प्रत्यक्ष भेट देऊन निष्कर्ष काढले व त्याच्या नोंदी घेतल्या. तीन, प्रायोगिक पद्धती. आम्ही शाळेतल्या मुलांच्या जेवणानंतर रोज जे अन्न वाया जाते याचे निरीक्षण केले व त्यांना सांगितले की अन्न वाया घालवू नका. तसेच त्यांना अन्नाचे महत्त्वही पटवून दिले. त्यानंतर तीन ते चार दिवसांत अन्न वाया जाण्याचे प्रमाण कमी झाले. धन्यवाद.